हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर आम्ही चाललेलो आहोत फलटणला, कारण आम्हाला ठरवायचं आहे. हां, आज कॉफी प्यायला जाणार आहे, मग फलटणला जाणार आहे, कारण आम्हाला ठरवायचं आहे गणपती, त्यामुळे जाणार आहे. आद्या ते सर ड्रेस. तर गणपती पण ठरवायचं आणि एक प्रमोशनल शूट आहे दोन, तेच करायला जाणार आहे. तर चला, इथं बस ना. हा आहे आद्याचा मेशोवरचा ड्रेस. हे आद्या, बस ना. नाही जायचं का? मागे बसतेस का तू? बघ किती घाण झाली.
खाली टाकून दे ना घाण, फक्त कागद तर टाकायचे एवढं.
वारकरी नाही येते बा. काय तर खाना.
पडल मोबाईल तिथं, पडल पडल.
आजकाल ना मला फलटणची खूपच आठवण यायला लागली आहे, कारण फलटणमध्ये आपल्या इथं सगळं भेटतं आणि एवढे सारे ऑप्शन्स असतात, तेवढे सारे शॉप असतात. तसं आमची नीरा जरा सिटी छोटीशी आहे, त्यामुळे तिथं काहीच भेटत नाही. आणि मी सारखा मला निमित्तच पाहिजे असं फलटणला जायला. आणि आमचा खरंच 2-3 दिवसातनं दौरा असतोच, रोज म्हणलं तरी फलटणला आजकाल दौरा असतो. आणि त्यानंतर फलटणला गेल्या गेल्या वेळ भेटेल तेव्हा आम्ही आमच्या फेवरेट प्लेसवरची कॉफी पितोच, कारण ऑलरेडीच आम्ही खूप सारं कॉफी लवर आहे, त्यामुळं कोल्ड कॉफी लवर. त्यामुळे आम्ही आल्यानंतर ना इथं RTSची कॉफी पितो. आणि आज भूक पण लागली होती. सहसा आम्ही पिझ्झा वगैरे काही खात नाही, पण आज भूक लागली होती जाम आणि लगेचच प्रमोशनच्या एका शूटसाठी जायचं होतं. मग फलटणला गेल्या गेल्या आद्याला घरी सोडलं आणि पहिल्यांदा पिझ्झा आणि कॉफी प्यायला गेलो आणि then नंतर नाही का प्रमोशनच्या शूटसाठी गेलो. त्या प्रमोशनचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पडतीलच अकाउंटवरती इन्स्टाच्या, तिथे नक्की तुम्ही जाऊन बघा.
बोल.
तर आम्ही आलेलो आहोत आता. काय करण्यासाठी आलो आपण? ॲडव्हर्टाईज करण्यासाठी आलेलो आहोत. दिसते का? थांबा, ते इकडे जाते. दिसते दिसते.
ये इकडे चल. तुमचं स्कॅनर तरी ठेवा इथं वर, आता तेवढं तरी काम कर.
<laughs> तेवढं तरी काम करा म्हणजे.
तुमच्या अजून पेमेंट मारा की.
असा ब्लॉगिंगच्या वेळेस. आता आम्ही चाललेलो आहोत आमचा गणपती बुक करायला. असं तू तर माझा कधीच ब्लॉग घेत नाही. तो पण छान वाटतोय विकी, बघ की.
चांगलं वाटतं.
कुठली?
कुठली आवडते सांग तुला?
फक्त सावकाश. खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ. ही घ्यायची का? हक. हे हात नाही लावायचं, हात नाही लावायचं. हे ओके. हे हात नाही लावायचं.
ते गेल्या वर्षीचे होते ते फेटा तयार केलेले ते तसले घेऊ.
आहेत की ते
गेल्या वर्षी आपल्याला भेटले नाही का?
पेटा आपण बी तयार करून घेऊ शकतो.
नको, पण ते ऑलरेडी तयार केलेले जरा चांगले कसे दिसत आहेत
हे हात नाही लावायचं.
ते आपल्याला त्यानुसार आपण डेकोरेशन करू शकतो ना.
तुला काय आवडलं यातलं?
वाजले 11:45 आणि आता मी फेस वॉश करून माझं स्किन केअर केलेलं आहे. तर आज मी फलटणला गेले होते, जसं की मी तुम्हाला सांगितलं आधी. आणि त्यानंतर 9 वाजता आम्ही आलो असेल तर डायरेक्टली मी पिंपरात मम्मीकडे गेले आणि आत्ता 11:30 वाजता घरी आलेलो आहोत. आणि आद्या अजून जागी आहे, उद्या तिला स्कूलला जायचं आहे. मी झोपवायचा प्रयत्न करते पण झोपत नाही आहे. आणि त्यात मला तिची आता उद्याच्या टिफिनची आत्ताच तयारी करून ठेवणार आहे. मी तिला व्हेज पुलाव देणार आहे उद्या. सो त्याच्यासाठी जे जे व्हेजिटेबल्स आहेत ते आत्ताच चिरून ठेवणार आहे. आणि त्यानंतर ना आद्याचा टिफिन दुपारची स्कूलमधून आली, मी तिचा घरी टिफिन बेसिंगमध्ये काढून ठेवला आणि डायरेक्टलीच मग तसंच आम्ही गावाला गेलो, त्यामुळे टिफिन धुवायचं राहिलं आहे, ते सगळं करणार आहे. आणि मग आद्याला झोपवायचं आहे. तर खूपच मॉइश्चरायझर लावलं आहे, त्यामुळे खूप चिपचिप वाटतंय, तर इग्नोर करा माझ्या फेसकडे. माझी आद्या ना खायच्या बाबतीत मला खूप त्रास देते. आता ती 3.5 वर्षाची झाली आहे तरीसुद्धा स्वतःहून हातानं पोटभर जेवण अजिबात करत नाही. स्कूलमध्ये टिफिन खात असेल तेवढाच, आणि आधीमध्ये कधीतरी मी खूपच बळजुबरी केली तर हाताने खाते, पण ते 2 आणि 3च घास, त्याच्यावरती पोटभर असं कधी स्वतःच्या हाताने जेवत नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे ती कोणाच्याच हातून जेवत नाही. मला तरी घाबरून ती माझ्याकडून थोडंसं चारं खाते. तिला तासभर बसल्यानंतर ती फक्त 4-5 घास खाते फक्त तासभरात. आणि एवढं मग इरिटेड होतं ना तिला चारायला. तिने पोटभर खावं, आवडीनं खावं म्हणून मी तिच्यासाठी एवढे युनिक युनिक पदार्थ करत असते. टिफिनला सुद्धा रोज वेगळं वेगळं काय काय देत असते. पण जेव्हा घरी येते ती टिफिन मी उघडून बघते आणि त्यातले 2 आणि 3च घास खाल्लेले असतात ना, तेव्हा एवढा मूड ऑफ होतो ना. कधी कधी असं वाटतं की मी टिफिनच का देते एवढं सकाळ सकाळी उठून तिच्यासाठी एवढा टिफिन करायचा आणि ती सगळं माघारी आणते. मी खूप ट्राय करून बसले तिच्यासाठी काय काय करायला, पण ती खाण्याच्या बाबतीत मला खूप त्रास देते. कधी कधी तर तोंडामध्ये घास ठेवते ना, ते अर्धा अर्धा तास तसाच ठेवणार, अजिबात थुकूनसुद्धा देणार नाही, गिळणारसुद्धा नाही, काहीच नाही. तिच्यासाठी मी डॉक्टरकडे गेले, टॉनिक चालू केलं, असं खूप वेळा झालेलं आहे. पण ती खाण्याच्या बाबतीत काय तिचं कसं काय लहानपणापासूनच ती तशी आहे खाण्याच्या बाबतीत, आणि ती कोणाकडून खात पण नाही. तिला चारणं म्हणजे एक मोठा टास्क वाटतो मला. त्याच्यामुळे ना एवढा कंटाळा येऊन जातो ना, असं वाटतं की यार बाकीची मुले कशी असतात, स्वतःच्या हाताने खातात पितात, तशीच मुले बरी असतात बरं का. ते म्हणजे खाऊन पिऊन एकदम तंदुरुस्त असतात. आणि हे खाणार पण नाही, तिला भूक लागलेली पण समजत नाही, भूक लागलेली असली तर जेवायला दिलं तर ती खात पण नाही, चिडचिड असते कंटिन्यू. मग असं सगळं असतं आद्याचं. तर बघा मग आत्ता मी सकाळी तिला व्हेज पुलाव करणार आहे. व्हेजेस वगैरे आणून ठेवले होते सगळ्या, ते चिरून ठेवणार होते जेणेकरून मला सकाळ सकाळी धावपळ व्हायला नको. मग आत्ता चिरणार होते आणि तिच्यापुरताच करणार होते व्हेज पुलाव, त्यामुळे थोड्या थोड्याच भाज्या चिरणार होते. आणि माझ्याकडे फ्लावर होता, बीन्स होती, शिमला, गाजर सगळंच होतं, त्यामुळे मी आज व्हेज पुलाव करायचा ठरवला.
आणि तिला पहिली गोष्ट म्हणजे ना कोरडा भात जास्त आवडतो. तिला मी वरण भात दिला तरी आवडत नाही, दूध भात दिला तरी काहीच आवडत नाही, तिला कोरडा भातच आवडतो. म्हटलं असा पांढरा व्हेज पुलाव कसा असतो व्हाईट कलरचा, तसल्यामध्ये करावा जेणेकरून ती खाईलसुद्धा, म्हणजे तिला असं वाटणार नाही की त्यात भाज्या वगैरे किंवा भाजी अशी मिक्स केली डाळ वगैरे. त्यामुळे असं वेजीसचा मी व्हेज पुलाव करायचा ठरवलं. फक्त मला आता टेन्शन एवढं आहे की मी आता त्याच्यामध्ये एवढ्या भाज्या टाकणार, पण ती भाज्या निवडून खाऊ नाही म्हणजे झालं पांढरा पांढरा भात. तरी पण भाजीपाला आणला आणि निवडायला वेळच नव्हता, तसंच आहे असा फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे.
मी मगाशीच जरा
आता बघू उद्याच निवडणार आहे, कारण आता इतका उशीर झाला ना, अक्षरशः 12 वाजलेत आणि त्यात माझी पोरगी अजिबात झोपत नाही. मला तर काहीच कळत नाही आद्याचं आजकाल काय चाललंय. खाण्याच्या बाबतीत तर पहिल्यापासूनच त्रास देते, पण ती झोपतसुद्धा नाही लवकर आणि मग 12 आणि 1 वाजता झोपते. मग बळं बळं दुसऱ्या दिवशी उठवायला लागतं. मला पण उठू वाटत नाही, कारण ती बसमध्ये जेव्हा माघारी येते ना घरी तेव्हा अक्षरशः झोपलेलीच असते, सीटवरनं पडत असते, अशी झोपलेली असते, म्हणजे तिची झोप पूर्ण होत नाही आहे. पण तिचं रुटीन बसवायचा पण मी खूप जास्त प्रयत्न करते बरं का. तिला कधी कधी स्कूलवरून आल्या आल्या मी झोपवायला घेते, पण ती स्कूलवरून आल्या आल्या झोपली ना 1-2 वाजता, डायरेक्ट 4-5 वाजताच उठायला जाते आणि मग इतका वेळ झोप काढते ती, त्यामुळे संध्याकाळी तिला झोप लागत नाही लवकर. आणि जर दिवसभर मी तिला झोपवलं नाही तरी 7 वाजता किंवा 6 वाजता तिला झोप येते, एवढी झोप येते की ती झोपणार म्हणजे झोपणारच. आणि मग एवढ्या उशिरा झोपल्यानंतर ना परत ती 8, 9, 10 वाजता उठणार आणि मग तिथनं पुढं परत जागी राहणार, असं काहीसं असतं. म्हणजे तिला एक दिवसातून एक छोटीशी नॅप तर छोटीशी नाही, खूप मोठी नॅप हवीच असते आणि त्याच्यामुळे ती संध्याकाळची तिला झोप लागत नाही आहे. त्यामुळे याच्यावरती पण काय उपाय असेल तर नक्कीच सांगा आणि ती खावी त्यासाठी पण काय उपाय असेल तर नक्कीच सांगा. तर इथं विकीला भूक लागली होती संध्याकाळी 12 वाजता, त्याला मी सांगितलं होतं जेवण कर म्हणून, जेवायला ये मम्मीकडे, पण तो आला नाही आणि त्याला आता भूक लागली होती, त्यामुळं तो त्याचं जे डाईटचं काय असेल तो खात होता. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. व्लॉग कसा वाटला छोटासा ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा. कमेंट नक्की करा बरं का व्लॉग.